सर, मला तुमच्याकडून सामान्य प्रश्नांची माहिती हवी आहे सर, सांगू शकता का?
बोला ना.
सर, महाराष्ट्रातील जनतेला भेडसावणारे प्रश्न कोणते आहेत? बेरोजगारी, पाण्याची समस्या, लाईटची समस्या, रस्ते खराब.
हो, बरोबर आहे ना मॅडम. बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे. शैक्षणिक वातावरण थोडंसं बदललेलं आहे. शासन अं, कर्मचाऱ्यांना काम करू देत नाहीये. अं, बेरोजगारी बरोबर खाजगीकरणाचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
सर, तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्या कामावर किती समाधानी आहात?
शून्य टक्के समाधानी आहे मॅडम, शून्य टक्के. का?
शून्य टक्के.
हो.
सर कें सर केंद्रातील मोदी सरकार यांच्या कामावर तुम्ही किती समाधानी आहात सर?
जातीयवादी शासन म्हणून मी त्याच्याकडे पाहतो मॅडम मी.
जसं की सर, मोदी सरकार यांच्या कामावर किती समाधानी आहात?
काहीच नाही मॅडम.
जसं की काहीच नाही. ओके सर, उद्या सकाळी महाराष्ट्रात निवडणुकी होणार असेल तर तुम्ही कोणत्या आघाडीला मतदान करणार?
हो.
महायुती का महाविकास आघाडी?
मॅडम, मी फक्त विकासाच्या कामांना मदत म- म- मतदान करणार आहे. त्यातल्या त्यात विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, नाही नाही, ऐका तुम्ही फक्त.
विकास महाविकास आघाडीला का?
जो बेरोजगारीचा प्रश्न सोडवेल, खाजगीकरणाचा मुद्दा क- बाजूला काढेल, शेतकऱ्यांना जो हमी भाव देईल, विकासाची कामं महत्वाची करेल, शैक्षणिक वातावरण चांगल्या पद्धतीनं निर्माण करेल, गोरगरीब विद्यार्थी शिकू नये हे धोरण जे आता राबवत आहेत त्या विरोधात मी मतदान करेन.
हां, बोला. हां हां
juni pension शासन कर्मचारी काम करतायत, एवढे काम करतायत, त्यांच्या मागाला पंधरा वर्षापासून आम्ही मागं लागतो यांच्या की कर्मचाऱ्यांना juni pension द्या म्हणून, तरी कर्मचाऱ्यांना juni pension देत नाही, स्वतःच्या पेन्शन वाढवून घेत आहेत. शासनाच्या तिजोरीत बजेट नाही म्हणतायत, कोणते नियम लावून यांनी नाही नाही ते योजना राबवत आहेत. आणि साधा प्रश्न आहे, कर्मचाऱ्यांचाच पैसा आहे अं, आणि ह्यांना सर्व तुम्ही पेन्शन देऊ शकत नाहीत. हो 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 म्हणायचं, निवडणूक आली की हो हो म्हणायचं, असंच धोरण चालू आहे ना यांचं.
हो.
त्याच्यामुळे मी यांच्या <clears throat> जो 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 कर्मचाऱ्यांच्या बाजूने असेल त्याला आम्ही मतदान करणार आहे मॅडम.
तर तर मग तुम्ही काय म्हणता, उमेदवारावर आहे का उमेदवार निर्भरता?
कोण?
तुम्ही
नाही नाही, मी मतदार आहे.
म्हणजे सर तुम्ही कोणती युतीला मतदान करणार आहे, महायुती का महाविकास आघाडी?
कोण? मी ऐका मॅडम, मी काय म्हणतोय माहिती आहे का, मी एक कर्मचारी आहे.
म्हणजे मॅडम तुम्ही आत्ता सांगू नाही शक शकत का?
<clears throat> नाही नाही, मी ते सांगतोय, क्लिअर सांगतोय तुम्हाला. मी एक कर्मचारी आहे.
हां, बोला.
आम्ही जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी लढतोय. आम्हाला जो पक्ष <clears throat> किंवा जे आघाडी आम्हाला juni pension लागू करेल म्हणून सांगतायत त्यांना आम्ही मतदान करणार आहोत.
हां हां.
सध्या तर फडणवीस साहेब किंवा बीजेपी शासन आम्हाला अं, बी- juni pension देण्यासंदर्भात अं, अनुकूलता दाखवत नाहीयेत. त्याच्यामध्ये दुरुस्ती, आम्हाला दुरुस्ती नको आहे. जो पक्ष आम्हाला सर सरसकट juni pension सर्वांना लागू करेल अशा शासनाला आम्ही मतदान करणार आहोत. सध्या महाविकास आघाडी हे juni pension देऊ शकतो म्हणतोय आम्हाला, म्हणून आम्ही त्यांना मतदान करणार आहोत.
सर, मग तुम्ही सध्या तर काय म्हणता, सांगू नाही शकत का तुम्ही कोणत्या आघाडीला मतदान करणार?
नाही आता सांग सांगतोय ना मॅडम, सांगितलं ना तुम्हाला मी. <clears throat> BJP शासन आम्हाला जुनी पेन्शन जशा तसं देऊ शकत नाही.
मा भाजप का?
ऐका तुम्ही, महाविकास आघाडीचे काही हा देऊ शकत नाही म्हणतायत, म्हणून आम्ही महाविकास आघाडी आम्हाला जुनी पेन्शन जशा तशी द्यायची म्हणत आहेत, म्हणून आम्ही महाविकास आघाडीला मतदान करणार आहोत.
ओके. हो, देऊ शकत नाही.
सर्व कर्मचारी vote मारो ओपीएस ही मोहीम आम्ही राबवणार आहोत.
ओके okay okay sir Eknath हो सर, एकनाथ शिंदे यांच्या कामावर किती समाधानी आहात तुम्ही?
एकनाथ शिंदे साहेब खूप काम चांगलं करत आहेत, पण त्यांना जे दोन लोक सोबत आहेत ते त्यांना काम करू देत नाहीत. म्हणून आम्हाला फक्त जुनी पेन्शन आणि कर्मचारी खाजगीकरणचा जो विषय आहे, बेरोजगारीचा जो विषय आहे, हा हे जे आहेत हे सध्याचे जे शासन आहे हे त्याच्यामध्ये फेल ठरलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासुद्धा सोबत विश्वास ठेवणार नाही आता.
सर, तुम्ही जसं की शरद पवार आणि अजित पवार यांच्या दोघांमध्ये कोण जास्त आवडतात?
शरद पवार साहेब जे आहेत ते हे कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतात. अजित पवार दादा हे स्वतःच्या फायद्याचे निर्णय घेतात. सध्या वित्तमंत्री आजपर्यंत त्यांनी सगळ्या शासनामध्ये वित्तमंत्री त्यांनीच होते आणि कर्मचाऱ्यांना आणि हमी भावाला सुद्धा त्यांनी विरोध केलेला आहे, म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात आहोत.
कोणत्या, शरद पवार का अजित पवार?
आम्ही सध्या शरद पवारच्या बाजूने आहोत.
शरद पवार.
हो,
सर, तुम्ही उद्या सकाळी महाराष्ट्रात निवडणुकी होणार असेल तर तुम्ही कोणत्या आघाडीला मतदान करणार, महायुती का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीला मतदान करणार मॅडम.
सर, जसं की तुम्ही दोन हजार एकोणीसमध्ये कोणाला मतदान केलं सर, भाजप, शिवसेना, काँग्रेस?
आम्ही आता मागलचं काही सांगू शकत नाही मॅडम, आता झाले ते आमच्या चुका झाल्या त्या, पण आता इथून पुढे आम्ही जाणीवपूर्वक मतदान करणार आहोत.
मग सर, मग आता कोणाला करणार आहे, भाजप, शिवसेना, काँग्रेस, उद्धव ठाकरे?
महाविकास आघाडीला, महाविकास आघाडीला करणार मतदान.
महाविकास आघाडी. सर, तुम्ही अजित पवार यांच्या कामावर किती समाधानी आहात?
शून्य टक्के.
कोणती युक्ती पुढे होणार आहे याबद्दल तुम्हाला काय वाटते, महायुती का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
सर, तुम्ही व्यवसाय काय करता?
आम्ही कर्मचारी आहोत madam.
Okay, thank you sir, फार वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.